महिलांना पुढे करून आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न, आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचे गंभीर आरोप. विधानसभेची निवडणूक जवळ आल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून दोन सिम खरेदी करून मोबाईलवर संभाषण केल्याचे दाखवत आपण महिलेशी बोलतोय हे भासवून आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न विद्यमान आमदारांकडून सुरू असल्याचा गंभीर आरोप जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाला विधानसभा निवडणुकांचे वेध लागले आहेत. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी रणशिंग फुंकले असून दोघांमधील राजकीय संघर्ष टोकाला गेला आहे. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना असताना कर्जत मतदारसंघात महायुतीतच संघर्ष पाहायला मिळतोय. आमदार महेंद्र थोरवे यांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता असताना महायुतीची उमेदवारी राष्ट्रवादीच्या वाट्याला येईल आणि आपणच उमेदवार असू असा विश्वास सुधाकर घारे यांच्याकडून व्यक्त केला जातोय. विधानसभेची निवडणूक जवळ आल्याने थोरवे आणि घारे यांच्यातील संघर्ष तीव्र झाला आहे. व्यक्तिगत पातळीवर राजकारण गेले असून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून दोन सिम खरेदी करून मोबाईलवर संभाषण करून आपण महिलेशी बोलतोय हे भासवून महिलांना पुढे करून आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न विद्यमान आमदारांकडून सुरू असल्याचा गंभीर आरोप जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केला आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे, भाईंनी सांगितलं, विरोधकांना खऱ्या अर्थाने माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम असेल, माझ्या महिला पदाधिकारी असतील, त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना इथून पळून जाण्याचा टाईम आणलेला आहे. त्यांनी आता वेगळे वेगळे प्रसंग सुरू केलेत, महिलांना पुढे करून महिलांना माझ्यावर सोडण्याचं काम सुरू केलंय. मधल्या काळामध्ये मला काही हे सांगायचं नव्हतं, पण भाईंनी विषय काढला म्हणून आपल्याला समजलं पाहिजे. मधल्या काळामध्ये प्रतिभाताई एका नराधमाने असंच एक कृत्य केलं, दोन मोबाईल खरेदी केले, त्यानंतर दोन वेगवेगळे सिम त्यामध्ये टाकले, दोन वेगळे सिम टाकल्यानंतर एकावर सुधाकर घारे नाव टाकलं, त्याला सुधाकर घारेंचा प्रोफाईल लावलं, दुसऱ्यामध्ये एक महिलेचं नाव टाकलं, तिथं महिलाचं प्रोफाईल टाकलं. ह्या मोबाईलमधून हाय करायचा, ह्या मोबाईलमधून हॅलो करायचा, वेगवेगळे एका एका मोबाईलला चॅटिंग करायची सुरुवात केली.
भरपूर चॅटिंग केली. चॅटिंग केल्यानंतर त्यांना त्याची प्रिंटआउट काढायची होती आणि ती व्हायरल करायची होती. मग ते प्रिंटआउट काढण्यासाठी आपली जिथं हद्द संपते ती हद्द कुठं संपते, ते वांगणीला संपते. ते प्रिंटआउट काढला, ते वांगणीला गेले. वांगणी ठिकाणी ज्या सायबरमध्ये ते प्रिंटआउट काढायला गेले ते सायबर माझ्या नातेवाईकाचं होतं. तिथून मला फोन आला, भाऊ तुमच्या मोबाईलमधून काहीतरी व्हायरल झालंय. मी बोललो माझ्या मोबाईलमध्ये व्हायरल होणार, मी असं कुठलं चुकीचं पाप केलेलं नाही. ते म्हणतात नाही असं असं झालंय. मी त्वरित दोन पोलीस घेऊन तिथे पोचलो. पोचल्यानंतर त्या माणसाला पकडलं. मग तो माणूस कोण आहे ते तुम्हाला माहिती असेल. तो माणूस भेटला एका लोकप्रतिनिधीचा ड्रायव्हर. मागच्या काळामध्ये ह्या रॉयल गार्डनच्या समोर आपल्या माथेरानचे नगराध्यक्ष होते. त्या नगराध्यक्षांना त्यांच्यावर हल्ला केला. तो योगेश यादव होता आणि तो योगेश यादव कोणाचं काम करतोय हे आपल्याला तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे कृत्य करण्याचं काम या ठिकाणी चाललंय. मी माझ्या महिला भगिनींना सांगणार आहे, तुम्ही माझ्या सर्व महिला भगिनी आहेत, काही छोट्या असतील काही मोठ्या असतील, परंतु मी तुमच्या भावासारखा आहे. माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचं संरक्षण करायचं असेल, खऱ्या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांना संरक्षण द्यायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करायचा असेल तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकतं, हे आपल्याला या प्रसंगी मी सांगणार आहे.
विधानसभेची निवडणूक अजून जाहीर व्हायची आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवारही जाहीर व्हायचे आहेत. महायुतीत शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादीचे सुधाकर घारे, भाजपचे किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी व्यक्तिगत पातळीवर गेलेले राजकारण भविष्यात कोणत्या मार्गाला जाणार याकडे कर्जत मतदारसंघातील जनतेचे लक्ष लागले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.